हॅलो एव्हरीवन आणि जय भीम. तर मी Aishwarya Anil म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवरती. तर हा ब्लॉग याच्यासाठी आहे की लवकरच माझ्या चॅनलवरती बाबांचं एक नवीन सॉन्ग येत आहे. तर तुम्ही कव्हर फोटो बघून तुम्हाला कळालं असेल की सॉन्गचं नाव काय आहे. तर जसं मागच्या वर्षी झेंडा निळाला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, तसंही या सॉन्गला तुम्ही खूप सारं प्रेम द्या. आणि खूप मस्त असं शूट होणार आहे. शूटला लेट झालंय तरी आम्ही सुरुवात करतोय. आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे किरण. सो किरणचं welcome माझ्या चॅनलवरती, कारण पहिल्यांदा किरण हा ब्लॉग शूट करतोय. आणि माझी सगळी टीम आहे, तर सगळ्यांना तुम्हाला मी भेटवेल. शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये नक्की राहा. सॉन्ग कधी लॉन्च होणार आहे हेही मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. ए दादा गप्प बस. तर ब्लॉग ब्लॉगमध्ये मी हे पण सांगणार आहे की सॉन्ग कधी लॉन्च होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल, because हा पूर्ण डान्सिकल आणि एनर्जेटिक आणि खतरनाक बाबांचं सॉन्ग आहे. तर शेवटपर्यंत राहा ब्लॉगमध्ये, भेटूयात. तर इकडे माझ्या मागे जी एवढी टीम आहे, जी डान्सर टीम माझ्यासाठी काम करते, तर आपल्या आयुबदादाचा ग्रुप आहे हा, नागपूरचा आयुबदादा, नागपूरचा पोट्टा. तर त्यांची ही टीम आहे. Thank you त्यांना पण की ते पण सगळे सपोर्ट करतात, कॉर्डिनेट चांगलं करतात. लेट केले आहे सगळ्यांनी, पण मी काहीच नाही बोलणार, कारण because हे माझ्या चॅनलचं फर्स्ट सॉन्ग आहे, मी आता त्यांना नाही ओरडणार. सो सगळ्यांना हॅपीमध्येच करायचंय. आणि ही सगळी ही सगळी माझ्या प्रोडक्शनची टीम. हा आमचा सूरज दादा, इकडे हा सूरज दादा, हा सॅम दादा, ए ए ए दोन दाखवतो सॅम दादा.
आशीर्वाद दादा. ए भाऊ, ए तोडलंय नी आई.
इकडे असं वाटलं, मला वाटत होता एक नंबर गरीब आहे, काही गरीब नाही, काही गरीब नाही.
कॅमेरा दादा.
रील टाकली की इंस्टाग्रामला बघा जाऊन. हा प्रशांत दादा. इकडे आमचा शिवा, ज्याने खूप मेहनत घेतली माझ्यासाठी. Thank you Shiva.
Shiva म्हणून नाशिकमध्ये तेच काम करावं लागतं, नागपूरमध्ये तेच काम करावं लागतं राव.
शिवा भाऊ पासवान, शिवलीला पासवान तो. आणि हा आहे आपला सुहास भाऊ.
हेच आहे रे किरण.
आणि यांना तर आपण ओळखलंच असाल, हे पण गाण्यातले लीड कॅरेक्टर आहेत. जरा जास्त शायनिंग करतात, ॲटिट्यूड दाखवतात, त्याच्यामुळे थोडंच घेणार आहे त्यांना.
चल चल के दिखा.
अगं बाय बाय, आम्ही तर नाच के दिखा डान्स करायचा आता. सो खूप सारा एन्जॉय होणार आहे आणि तुम्ही खूप सारं प्रेम द्या. Thank you everyone. आधी पण प्रेम देताय, सो आता पण द्या आणि शेवटपर्यंत नक्की व्लॉग बघा. Thank you.
एवढी पब्लिक आहे, तुम्हाला उभं राहायला सुद्धा जागा नाही.
हे व्यवस्था खाली गेलो. ये खाली चल, चेअर बाजू कर, चला. हे ताई, हे रोहन दादा घ्या.
घ्या ना तुम्ही तर घ्या, आम्ही तर आता घ्या, घ्या.
झालं चला. हे उचल भाऊ.
शिवा काय आहे? काय जुगाड शिवा?
ये
हो, ते नका टाकू.
स्मोक स्मोक.
स्मोक केली जुगाड.
दादा लय गरम लेन्स होईल हा. छत्री जा भाऊ, तू जा जा. होय, तुला उतर सांग कसं एवढं चावायचं फक्त, इथे इथे चालू. तुला सांग ये.
सुरेश दादा
जय भीम. इथं हे बघ.
जय भीम.
मी पण एक.
Five six five six seven go. Continue continue continue.
Banner पकडण्यामागची मेहनत किरण आणि शिवा आहे त्या बाजूला. बिचारा दिसत नाही, एक दोन तास झालं वरती उभे आहेत बॅनर घेऊन.
आईला जादू.
निळा रंग आहे माझा. ए भाई, आणि रे माझ्या अंगात निळं रक्त आहे माझं. नाही खरं.
सेंटर जातोय फिरल्यावर.
आम्हाला घेऊन ते काय बोलले ना, बोलायचं जाताना पैसे देतो. काय रे, एकदम खतरनाक भूक लागली, लय झालं ना तुला. इथं खायला काहीच भेटत नाही नागपूरमध्ये, इथं चटका बटका भेटत नाही नागपूरमध्ये.
हम्म खाऊन मग चटका पटका.
आहे का?
आम्हाला
अरे तुला माहिती आहे पांढऱ्या गोळ्या असतात त्या फुसफुसच्या बॉल मधल्या, तसं लागतंय.
नागपूर की डिश.
पांढऱ्या गोळ्या नसतात का? खाऊन घे पटापट, चला.
खातोय.
कसं
कुठे ए कुठे चाललाय कुठे चाललाय हळूहळू?
बंद कर किराणा, नको घेऊ.
बंद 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 ब्रो.
शरीर फुलवते.
बंद.
शूट चालू असताना एवढा खतरनाक पाऊस आला की आम्हाला शूट थांबवावं लागलं. एवढ्या वेळ सगळे बोलत होते थंड प्यायचे थंड, आता सगळ्यांना चाय पाहिजे. साडेतीन वाजलेत आणि बघा पाऊस कसा येड्यासारखा पडतोय आणि आमचं शूट थांबले या पावसामुळे. एवढं मस्त चाललेलं एवढा वेळ शूट, थोडंच बाकी होतं, थोडं म्हणजे काहीतरी पन्नास टक्के राहिलेलं. नो ऑप्शन. अमोल भाऊ, सॉन्ग कसं वाटलं?
सॉन्ग एक नंबर आणि thank you म्हणायचं ताई की तू आमचा विचार केला आणि आम्हाला सॉन्ग मध्ये घेतला.
Thank you का? अरे ऑलवेज ऑलवेज एनी टाइम तुम्हाला नेहमी चान्स देईल वेगवेगळे मी, फक्त तुम्ही तुमची प्रॅक्टिस सोडू नका.
पण बिलकुल बिलकुल. अरे नक्की चालू रे.
नेहा, काय वाटतं तुला, कसं वाटलं सॉन्ग?
सॉन्ग तर खूप मस्त आहे. पावसाने केला धांदल.
हा हा हा, डान्स करायला मजा येते ना? पण डान्स करायला खूप मजा येते पावसात सुद्धा.
डान्स करायला मजा येते.
पण दादा बोलला सीन नाही घेऊ शकत because D आयला प्रॉब्लेम होतो, कारण इकडे लाईट्स कमी आहेत. आपण जिकडे या एरियात शूट करतो तिकडे थोडा लाईट्सचा इश्यू आहे. हो भाई, अरे गारांचा पाऊस पडतोय असं अचानक काय झालं नागपूरमध्ये? बघ
हो यार, ये नहीं आ रहे हो.
होते डायरेक्ट नाही झाले. सगळं वाच सगळं वाचवायचा प्रयत्न केला, व्हाईट शर्ट व्हाईट शूज, हे खतम.
आम्हाला काहीच नाही झालं.
हे बघा,
आम्हाला काहीच नाही. हे बघ ना,
हा हे बघा, अजून आलाय निळा करायला पसरवून.
ए भाई, अरे
ए भाई हे बघ ना, उद्धव माझ्या अंगावर फेकत होती.
शिवा शिवा
मेकअप निघाला
नाही निघता.
नाही नाही नाही, नॉर्मल नॉर्मल.
अरे वा, मेकअप नाही काढ.
थोडी घे.
Y Z सेवन गो हळूहळू ये.
वा, बघू शकता तुम्ही, यांनी आतापर्यंत काही एक पण काम नाही केलेलं आहे, पण यांना बघा कशी भूक लागली बघा.
सगळ्यांना माहिती आहे, माझ्या ब्लॉग वाल्यांना माहिती आहे,
सगळ्यांना माहित आहे ती ताई काम करायच्या पहिले खात असते. ताई इकडे बघून खा.
सगळ्यांना माहिती आहे ताई कधीच काम होईल म्हणजे पूर्ण झाल्याशिवाय खात
आला का ना खाऊन तर जाऊ ग. इकडे बघ.
पुन्हा चावत ना.
नाही. तुषार भाऊ हॅपी बर्थडे.
Thank you ताई. भेटन भेटन केक भेटन
तुषार भाऊ, तुषार भाऊचं काय नशीब आहे, मी इकडे आले.
हे माचीस लाव ना, माचीस.
तुषार भाऊचा बर्थडे.
हे माचीस लाव ना, माचीस माचीस.
ले आम का आचार, लिंबू का आचार,
ए, बेका होतो.
ए ले आम का आचार, लिंबू का आचार, तुषार भाऊ के बर्थडे का आचार.
दोन
ले तुषार.
ए ताई, ए मी काय म्हणतो, दादा काय बोलतो सांग. मी म्हटलं आजच्या दिवस थांबून जा, मग आपण थोडं पार्टी वार्टी करून जाऊ. थांबून जाऊ आता.
नको नको नको, No party.
दादा एवढे विषय थांबून जाऊ. एवढं तुम्ही म्हणताय थांबून. एक काम करा, फोन पे करून टाका, आम्ही तिकडे पार्टी करून घेतो.
ले घे ना माचीस.
एका उतू पार्टीचं गाणं लाव ना.
नको रे.
किती कच्चा खिलाडी आहे रे तू याच्यात.
जमत नाही ना हो आपण. एकदा बोला.
ले लिंबू का आचार. ए हॅपी बर्थडे तुषार भाऊ को, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे तुषार. ए ले आम का आचार, लिंबू का आचार,
हे बघा, हे कधी नाही मिळलं घटा घटा गिळलं. हा बघा, हे आमचे येडं पब्लिक म्हणजे सेट वरती एवढी मजा चालू आहे. हे बघा अमोल भाऊ कशा बघतायत. दाऊद कुठे आहे? मास्क काढलं का?
ले आम का आचार.
या आचारवाला आहे, ऑर्डर करा, कमेंट मध्ये नंबर देते. कुठे गेला आचारवाला? आहे बघ ह्यो.
नंबर घे, नाईन एट टू थ्री. रिकाम्या जागा भरा.
बरं, पुढचा नंबर मी सांगते कमेंट मध्ये, कॉल करा. सो फायनली कालचा एक दिवस शूट होता, पण पावसामुळे खूप सारा इश्यू झाला, त्याच्यामुळे आजचा दिवस आम्हाला रिटर्न शूट लावावं लागलं.
घे रे अमोल.
थोडासा प्रॉब्लेम झाला, पण आता काय करू शकत नव्हतं. जसं शूट लावताय तसं सगळा टाइम वाढतोय, सगळ्याच गोष्टी होतात. कॅमेराला पण जायचं होतं, पण माझ्यामुळे त्याला थांबावं लागलं. सो आता काही करून गाणं कंप्लीट करणं आहे, कारण लगेच मला दुसऱ्या गाण्याचं पण शूट लावायचं, समथिंग नवीन अजून एक काहीतरी असणार आहे सगळ्यांसाठी. सो आज परत एक दोन तासाचा सेट तयार केला आम्ही सगळा, आणि आता शूट करून थोड्याच वेळात पुण्यासाठी निघणार आहे आम्ही. तर बघा अजून थोडा वेळ काय मजा होते, धमाल चालते सेटवरती, खूप मजा येणार आहे.
साईडला.
मी नाही ते.
Continue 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 continue.
Smile.
ऐका, एक सेकंड ऊपर है.
कॅमेरामॅन किरण के साथ.
इज्जत बाकी
कोणता घेईल
ये बाकी
साधे सिंपल ना बोलतो पण बोलले का असं बोलतो राणी महाराणी.
हा ठीक आहे, परत घेऊ. ये ना, अरे इकडे ना. आपला शाहरुख कुठे गेला?
जवळ येऊ का ताई?
नागपूर
सगळीकडून घे.
कैमरा बना दी मेरे को इन्होंने.
हा दादा, इथून घे.
इधर इधर अरे इधर
हा, इथून घे.
काय बाकी झालं?
हे माझे चर्चा नव्हे.
जिंकलो. अशा अशा बाई प्रकारे अशा बाई प्रकारे आपलं शूटचं काय काय झालंय.
ये.
बाकी थोडं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय एकच साहेब.
काही बोलू काही बोलू दादा, शुभेच्छा द्या.
हा, Thank you सगळ्यांना.
झालं का?
खूप छान असं सॉंगचं शूट झालं आणि सगळ्यांना thank you, म्हणजे नागपूरवाल्या सगळ्यांना, पोरांना सगळ्या thank you की
झालं, ऑफ करू का इसको?
मनापासून आभार, मनापासून आभार, मुलांचा खरं आभार.
तुम्ही हा मनापासून आम्हाला मला कॉर्डिनेट व्यवस्थित केलं, मुलांनी पण मदत केली खूप साऱ्या यांच्यासाठी. सो thank you. आणि ऐकलं तर तुला सगळ्यात जास्त thank you, तुझ्यामुळे इथे शूट करण्यासाठी आम्हाला संधी मिळाली हो हो सो thank you everyone आणि माझ्या सगळ्या टीम्सला पण thank you.
संधी मिळाली. बाकी रोहन काका, रोहन काका बोलतील.
कुठलं बोलू, कॅमेरा बोलू का?
हा हा
फायनली सॉन्ग झाले कम्प्लीट आणि मी डान्स पण केलाय.
व्यवस्थित.
तर गाणं लवकरच येईल आता. खूप सारं शेअर करा. सगळ्यांनी काम केलंय, सगळ्यांनी खूप काही कष्ट केले घेतले.
सगळे दाखवा पहिले बोल.
आयुब दादा आहे.
आयुब दादा बोलतील. नागपूर नागपूर का बोल.
अं, आमचा शूट होता, त्यांनी सांगितलं होतं, पण आम्हाला माहित नव्हतं की इतक्या चांगल्या प्रोडक्शन सोबत आम्हाला काम करायला चान्स मिळेल. सॅम दादा, दादा, अजून सूरज दादा, शिवा दादा, हे लोक खूप चांगले चांगले गाणे करतात, जे तुम्ही पाहिले, जे आम्ही स्वतः बघतो युट्यूबवर आणि आम्ही आज त्यांच्यासोबत काम केलं तर खूप चांगलं वाटलं. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. Then specially Aishwarya ताई आणि रोहन दादा, की यांनी माझ्यावर आणि माझ्या पूर्ण टीमच्या मुलांवर ट्रस्ट ठेवला की आम्ही या गाण्यामध्ये काम करू. सो त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या आणि जोरदार टाळ्या या मुलांसाठी होत्या, कारण की कंटिन्यू कालपासून हे शूटमध्ये होते. सो लवकरच हे गाणं Aishwarya Anil या युट्यूब चॅनलला येणार आहे. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा घपाघप प्रेम.
आणि पहिली गोष्ट सांगायचं झालं तर अं, ही ही जी तीन माणसं आहेत अं, यांच्यासाठी क्लॅप, कारण मी ऑलरेडी एक जानुडी सॉन्ग मी यांच्यासोबतच शूट केलेलं.
क्लॅप क्लॅप क्लॅप, क्या बात है भाई.
तर अं, माझी अशी इच्छा होती की बाबांचं हे यांच्यासाठी पहिलंच सॉन्ग आहे. बाबांनी बाबांचं सॉन्ग जे यांनी अं, पूर्ण जे डायरेक्शन केलं, जे कॅमेरा हँडलिंग, दादांचं हे पहिलं सॉन्ग होतं. त्यांनी मराठी सॉन्ग भरपूर केले, लोकगीत वगैरे. तर अं, दादांसोबत मी जानुडीला काम केलेलं, खूप भारी वाटलं. सो दादाला विचार केला सेकंड काम करू आपण सोबत. सो बाबांच्या सॉन्गला पण आता सगळ्यांनी प्रत्यक्षात मी सगळ्यांना सांगायचे फक्त हे तिघं खूप भारी काम करतात. मेन तर हा कलाकार की याच्या हातामध्ये कॅमेरा, सगळ्यांचं लुक दाखवणं जादू, म्हणजे तिघांमध्ये पण वेगळ्या प्रकारची जादू आहे.
जादू है जादू भाई, क्लॅप एक बार क्लॅप.
आणि असं सांगायचं झालं तर मला आज कळतंय की जेवढ्या लोकांची गाणी ट्रेंडिंगला आहेत ते का लोक यांच्या मागे असतील.
खरंच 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 खरंच.
म्हणजे समोर आपल्याला जो प्रेझेंट करतो त्याच्या मागे हे तीन चेहरे असतात.
मैं खुद बोल रहा था कल, क्योंकि एक ही गाना दस बार दस बार हो रहा था, मैं बोल रहा था ये क्या कर रही है दस बार दस बार. फिर जब मैंने उन्हें कैमरे में देखा तो लगा भाई कुछ तो भी हो रहा है. और इन्होंने इतनी तकलीफ दी है, होटल में इतना तमाशा है कि रात रात भर सोई नहीं है.
हा, कारण तुम्ही बघा
और ये बिहाइंड the camera जो लड़का पकड़ा हुआ है ना किरण ऐश, वो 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 ये देखो, ये रात रात भर भाई फोन पे, ऐसा कोई डोर से लेके तो कोई जीना नहीं छोड़ूंगा जहाँ पे भाई फोन लेके खड़ा नहीं होगा. एक बार इसके लिए भी क्लैप कर दो.
एक आणि आहे आणि हाय सुहास भाऊ, याच्यासाठी पण टाळ्या वाजवा, यांनी पण भरपूर मदत केली.
हाँ खूप चांगला, बढ़िया बढ़िया.
आणि सगळ्यात जास्त टाळ्या या माणसासाठी वाजवा एकदम. आपण बोलतो ना, गरीब चेहरा इतिहास गहरा, ये बात है.
हाँ क्या बात है भाई, कौन से एंगल से
हा?
गरिबाची गरिबांची गौतमी पाटील.
आणि मला बोलाय मला बोलायचं
एक पोच एक पोच चल हा.
मला बोलायचं. सो एक बार सैम भाई के लिए भी क्लैप करो जोर से. सॅम दादा,
<laughs> नाही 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 नाही
नाही, मला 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 सगळ्यात भारी तुमची टीम आवडली.
आमच्या टीम सोबत कसं वाटलं काम करून?
मेन म्हणजे तुमचे पोरं खूप एकमेकांचा सपोर्ट करता, ऐकता आणि असंच नेहमी अजून यांना पुढे पण घेऊन जा बस.
क्या बात है, इंशाअल्लाह जरूर.
दादा, काय बोलायचं आपल्या सॉन्ग बद्दल? कसं वाटलं गाणं, काय वाटलं तुम्हाला
काहीच नाही
बघा तुम्ही
पहिल्यांदा?
काय वाटलं तुला?
बाबांचं सॉन्ग पहिल्यांदा केलं तुम्ही, कसं वाटलं?
अरे
भारी, खूप भारी गाणे तर
दादा, तुझं भारी अलगच दिसलं. कसं भारी भारी हाट पाहिजे.
गाणे तर खूप सारे केले, पण थोडस आमच्यासाठी थोडं हेवी होतं. आता बघू गाणं झाल्यानंतर बघू बाकी.
हा
एडिटिंग इनके पास है भाई भाई.
हे कपडे, हे कपडे अब तुम्हारे.
आणि एकदा सगळ्यासाठी इकडे या. हे बघा ही टीम, दादा टीम खूप भारी आहे सगळ्यासाठी. यांचं नाव मला माहित नाही सगळ्यांचं, सगळ्यासाठी क्लॅप करा एकदा.
हा एटीन.
प्लस आमचं फ्लिपर कुठे गेले?
फ्लिपर कुठे?
हे बघ, हे फ्लिपर, हे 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 पट्टे, हे पट्टे भारी.
आणि तसंच अनाथ पिंड बौद्ध विहार. ए विकी, आपल्या विहाराचं नाव काय रे? आपल्या विहाराचं? आणि ते जे- झेंडा चौक मधलं कोणतं आहे?
धम्मकुटी.
धम्म अ, कोणता? सुगत ना? सो एकदा सुगत बुद्ध विहार आणि धम्मकुटी बुद्ध विहार यांना खूप खूप thank you की त्यांनी इथे सर्व काही अरेंज केलं. एकदा दिखा दो इधर के. ए, हात दाखव, हात दाखव विक्की, हात दाखव. हाँ, यही लोग हैं जो इधर मेहनत कर रहे थे. तो फटाफट जाओ Aishwarya Anil चैनल पे, लाइक करो, शेयर करो, सबस्क्राइब करो.
आणि सगळ्यात मेन मेकअप, सगळ्यात मेकअप एंड केला.
माझ्या अं, माझ्या एका स्टोरीच्या याच्यावर बऱ्याच लोकांचे मला मेसेज आले. ए! मला नागपूरमधला मेकअप आर्टिस्ट हवा होता. सो मला खूप लोकांचे मेसेज आले. तर अं, इकडून मला पायलचा मेसेज आला, ताई मी रेडी आहे तुझा मेकअप करायला. सो खूप सुंदर असा मेकअप केला. जेवढा गाण्यांमध्ये लुक वगैरे जो दिसतोय माझा तो या दोघींकडून आहे. सो तुमच्या दोघींना thank you आणि लवकरच आपण सोबत काम करू. Thank you, thank you everyone. So मी इथे ब्लॉग एंड करते because आता पटकन आवरायचं, तीनची बस आहे आम्हाला. सो आम्हाला निघावं लागेल आता, दीड वाजून गेलेत.
एकदा ही फायनल लास्ट वाला घे.
सो काय थांबा तरी आयुर्दादाला काहीतरी बोलायचंय.
लोणचं ले लो आमका लोणचं, संत्रा गोडी, संत्रा गोडी, आवडा, सुपारी बिस्कुट.
ए हा, याचा नंबर दिलाय खाली मी, हा लोणच्यावाला आहे, येडा माणूस आहे. चला, so bye bye, thanks for loving आणि कीप सपोर्टिंग. लवकरच सॉन्ग येत आहे, चॅनेलला कनेक्ट राहा.
बहुत बहुत. अरे नजारों में नजारा देखा, ऐसा नजारा नहीं देखा. जब भी आसमान में देखा, मेरे भीम जैसा कोई सितारा नहीं देखा.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एकच साहेब.
उस सितारे के लिए तो हम लोग भिमतारा लेके आ रहे.
ये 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 गाने का ये गाने का सितारा है और और ये तारा है. इधर आओ. <laughs>